बघा, बापरे काय साईज आहे, जबरदस्त साईज आहे. बघा एक नंबर भारी आहे, लाल भरक आणि माल कडक. पंगा दिसते, खूप मोठा खेकडा आहे. बापा बाबा, बघा साईज बघा काय मोठी आहे. कुयली आहे, कुयली. बघा मित्रांनो, मोठी कुयली भेटली, कुयली म्हणजे फिमेल, मस्त मोठी साईज आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या की आता खेकडे पकडून दाखवा, त्यासाठी आज मी खेकडे पकडण्यासाठी आलो आहे. आता समुद्राचं पाणी खाली गेलं आहे आणि आज आपण आकड्याने खेकडे पकडणार आहोत. हा लोखंडाचा आकडा आहे आणि एका बाजूला अर्धगोल केलेला आहे, म्हणजे अर्ध वर्तुळ आहे आणि दुसऱ्या बाजूला सरळ आहे. या आपण अर्धगोल भागाने फटीमधून खेकडे पकडणार आहोत. खेकड्याच्या फटी लहानापासून खूप मोठ्या पण असू शकतात आणि त्यामध्ये गेल्यावरती वाकड्या तिकड्या सुद्धा असू शकतात. तर आपण हा आकडा त्या बिलामध्ये घालणार आहोत आणि एका कोपऱ्यावरून दुसऱ्या कोपऱ्यापर्यंत आकडा आपल्याला सरळ ढकलायचा आहे. आणि जेव्हा आपण आकड्या खेकड्याच्या अंगाला लागेल तेव्हा खेकडा या आकड्यावरती घट्ट चावा पकडेल, बाईट करेल आणि त्यावेळी आपण हा आकडा बाहेर खेचायचा आणि आकड्यावरती बाईट केल्यामुळे खेकडासुद्धा आकड्याबरोबर बाहेर खेचला जाईल. तर हीच पद्धत आहे आकड्याने खेकडे पकडायची. तर चला आता आपण जाऊया आणि खेकडे पकडायला सुरुवात करूया. एक नंबर मित्रांनो, या फटीमध्ये खेकडा आदळला. शीग मध्ये घातल्यावरतीच लगेच त्याने बाईट दिला. बघा आता तुम्हाला पण आवाज येईल शीग घातल्यावरती. बापरे, खूप मोठा आहे मित्रांनो, एक नंबर मोठी साईज आहे. अजून दिसला नाही खेकडा, पण त्याच्या आवाजावरून असं समजते की खेकडा मोठा असेल.
हे बघ पकडा बघ.
बघा मित्रांनो, खेकडा जवळ आलेला आहे.
पकडा टोपली.
नाही नाही तुझी बोल ना. बघा मित्रांनो काय साईज आहे खेकड्याची.
एक नंबर. चला तुम्हाला धुवून दाखवतो किती मोठा आहे तो खेकडा. चिखलामध्ये माखलाय बघा, काय साईज आहे. खरपी आहे, खरपी म्हणजे हा हिरव्या रंगाचा खेकडा आहे. आपला नॉर्मली जो असतो ना तो लाल रंगाचा असतो, पण हा हिरवा आहे. याची साईज मोठी पण होऊ शकते. हा खेकडा सध्या तरी पाव किलो वजनाच्या वरती आहे, पाव किलोपेक्षा जास्त वजन आहे. सुरुवातीची बोनीच आपली कडक झाली, भारी काम. काय जबरदस्त साईज आहे बघा, भारी काम. बोनी कडक झाली आपली. सकाळ सकाळी खेकडे पकडायची धमाल. इकडे तिकडे आपल्याला शोधत शोधत जायला लागेल. बघा कुठे कुठे अशा फटी असतात ना, त्या फटीमध्ये खेकडे लपून बसतात. बघा इकडे सुद्धा एक फट आहे आणि त्याच्यातील माती बाहेर काढलेली आहे. मित्रांनो या ठिकाणी खेकडा आहे, शिगेवरती बाईट केला. आपल्याला दगड साईडला करावं लागते. बिल आतमध्ये खूप वाकडे तिकडे आहे, त्याच्यामुळे खेकडा लवकर भेटत नाही.
सॉरी.
बघा मित्रांनो, आपल्याला अजून एक खेकडा भेटलेला आहे. मस्त मित्रांनो बघा, मीडियम साईजचा आपल्याला खेकडा भेटलेला आहे आणि हा धांड्या आहे, धांड्या. खूप वेळ लागला आणि या खड्ड्यामधला मी पाणी पण बाहेर काढला होता. बिल जरी दिसायला छोटे असले तरी ते आतमध्ये खूप इकडे तिकडे फिरून असते, त्याच्यामुळे खेकडा लवकर भेटत नाही.
बघा मित्रांनो, आपला खेकडा आता बांधून झालेला आहे आणि थोडं आतापर्यंत आपल्याला दोन खेकडे भेटले आहेत, मस्त मोठे मोठे दोन खेकडे भेटले आहेत. आणि अजून आपण चार पाच काढले ना की आपलं जेवायचं पण काम होईल. भारी. चला आता पुढे जाऊ. इथं मित्रांनो बघा, समोर बिलामध्ये खेकडा दिसते, मुश्किल आहे मित्रांनो. फट खूप मोठी आहे आणि खेकडा खूप मध्ये गेलाय, एकदम अरुंद फट आहे. बारीक फट असल्यामुळे खेकडा काढणं खूप कठीण आहे याच्यामध्ये. आपण प्रयत्न करू की खेकड्याला आतमध्येच गोंधलायचं ना की खेकडा आपोआप बाहेर आला पाहिजे. त्याच्या अंगाला आपण सहज वारंवार आपला सलिया म्हणजे शिग आहे ना ती त्याच्या अंगावरती ढकलत राहू, म्हणजे तो आतमध्ये कंटाळून स्वतः तरी बाहेर येईल. कारण इथे आपण खेकडा स्वतःहून बाहेर काढू नाही शकत. फट बारीक आहे त्याच्यामुळे जर खेकडा स्वतः आला तर चांगला आहे, नाहीतर मग त्याचं निघणं कठीण आहे. बघा मित्रांनो, खेकडा जवळ आलाय बघा. बघा मित्रांनो, किती मोठा खेकडा आहे. मी बोललो होतो तुम्हाला खेकडा स्वतः बाहेर येईल तरच आपल्याला भेटेल, आणि त्याला इतकं गोंधळ केला ना मध्ये की तो स्वतः बाहेर पडला. बघा मित्रांनो, खेकडा आपल्याला फायनली भेटलेला आहे. मस्त मोठ्या साईजचा आहे आणि फट एकदम बारीक होती, त्याच्यामुळे मी सली आतमध्ये घेतला आणि त्याला इतकं कंटाळलं ना की तो स्वतः बाहेर आला. दांड्या आहे मोठा, याला पण आता बांधून घेऊ. कडक.
आकड्याने खेकडे पकडायच्या बऱ्याच अशा ट्रिक्स आहेत, आयडिया आहेत, ज्या आपण वापरून सहजपणे खेकड्याला बाहेर काढू शकतो. यावेळी मी नाही खेकडा काढला तर स्वतः खेकडा बाहेर आला, कारण त्याला मी आतमध्ये खूप गोंधळले आणि तो विचारात पडला असेल की नक्की आतमध्ये चाललंय काय, त्याच्यामुळे तो स्वतः बाहेर आला. मस्त भेटलाय. मित्रांनो बघा, समोर एक जबरदस्त फट आहे. बघा, ही फट खूप मोठी आहे, दिसायला पण खूप मोठी आकाराची आहे आणि या फटीमध्ये खेकडा लवकर बसू शकतो, कारण या फटीमध्ये पाणी सुद्धा आहे आणि खेकड्याला राहण्यासाठी पाणी खूप गरजेचं आहे. ज्या फटीमध्ये पाणी असतो ना त्या फटीमध्ये खेकडा पण लवकर बसण्याचा प्रयत्न करतो. तर शिक घालून मी बघतोय खेकडा आहे की नाही. मित्रांनो बाईट येत आहे शिगेवरती, जोरात एकदम बाईट येतात. आणि फट पण बघा किती मोठी आहे, आपली पाच फुटीची सीग आतमध्ये गेलेली आहे. फट खूप मोठी आहे आणि बघू याच्यामध्ये आपल्याला खेकडा सापडतोय का नाही. मित्रांनो बघा, खेकडा आपल्याला आकड्याला लागलाय. बघा फंगे बघा किती मोठे आहेत. मध्ये जाण्याचा प्रयत्न करतो, आपल्याला बाहेर त्याला खेचायचा आहे, कारण मध्ये गेला की पुन्हा आपल्याला भेटणार नाही तो. खूप मोठे फंगे आहेत, एक नंबर साईज आहे खेकड्याची. फट बारीक आहे ना, त्याच्यामुळे खेकडा सहज येत नाही. बघा त्याच्या अंगाला अटकते. बघा बापरे, काय साईज आहे, जबरदस्त साईज आहे. बघा एक नंबर भारी आहे, लाल भरक आणि माल कडक. फंग्याची साईज बघा, दोन बोटाच्या एवढी साईज आहे, एकदम जाडा फंगा आहे. सुटला मोठा धांड्या, एकदम लाल भरक. खूप दमवलं याने. वीस मिनिटं झाली हा खेकडा काढायला.
भरपूर दमवलं या खेकड्याने, पण एकदा कोणता खेकडा काढायला सुरुवात केली तर तो भेटल्याशिवाय आपल्याला पण चेन लागत नाही. आणि खूप अनुभवसुद्धा आहे, आता जवळजवळ दहा ते पंधरा वर्षे झाली, अनुभव खूप आहे. आणि त्याच्यामुळे वेळ झाला तरीसुद्धा मी खेकडा बाहेर काढतो, असं नाही की बिल सोडून जातो. पण कधीकधी एकदम जास्त वेळ झाला, अर्धा तास झाला तर आपण तो सोडून देतो. भारी साईज आहे याची. आणि बघा आतापर्यंत आपल्याला किती भेटलेत खेकडे. बघा मित्रांनो, पिशवी कडक भरलेली आहे, मोठे दोन आणि मीडियम साईजचे दोन. भारी काम. चला अजून पुढे जाऊ. मित्रांनो बघा या ठिकाणी एक मस्त बिल दिसलेलं आहे, बघा मस्त ऍक्टिव्ह दिसते एकदम. नाही, याच्यामध्ये खेकडा नाही, खेकडा निघून गेलाय. तर मित्रांनो हे बिल एकदम ऍक्टिव्ह होते, पण याच्यामधून खेकडा निघून गेलाय. अशी बरेच बिलं असतात ज्याच्यामधून खेकडे इकडे तिकडे खाण्याच्या शोधामध्ये जातात आणि ते बिल आपल्याला रिकामी भेटते. चला अजून पुढे जाऊ. मित्रांनो याच्यामध्ये खेकडा आहे, बाईट केला. बिलं शोधायला जास्त वेळ लागतो आणि खेकडा जर बिलामध्ये असला तर तो लगेच बाईट करतो. बाईट दिलाय, मस्त जोरात बाईट दिलाय. आता हळूहळू त्याला मी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला खेकड्याचा फंगा तोडायचा नाही, त्याच्यामुळे मी एकदम हळूवारपणे खेकडा बाहेर काढतो. जर जोर लावले तर तो फंगा आकड्यावरती सोडेल. अभि खोद खोले, जोरात बाईट पकडलं. बघा मित्रांनो फंगा दिसते, खूप मोठा खेकडा आहे. बापा बाबा बघा साईज बघा काय मोठी आहे, कुयली आहे कुयली.
बघा मित्रांनो, मोठी कुयली भेटली, कुयली म्हणजे फिमेल, मस्त मोठी साईज आहे. तर हिला पण आपण बांधून घेऊ. भरलेली कुर्ली आहे. खूप वेळ झाला मित्रांनो, आम्ही खेकडे काढण्यासाठी आलो आहोत. बघा मस्त कुयली भेटली, भारी साईज आहे. मित्रांनो बघा समोर एक बिल दिसते बघा, ही खेकड्याची उकरण आहे. असं बिल फक्त खेकडा उकरतो, माती पण बाहेर आले. शीख घालून मी बघतोय, आ खूप मोठा खेकडा आहे मित्रांनो, दिसते फंगा, खूप मोठा खेकडा आहे, फंगा तुटू शकतो याचा. बघा मित्रांनो खेकडा एकदम जवळ आलेला आहे, एक नंबर. बघा धंड्या भेटल्या मोठा, एकदम दगडाच्या वरती बिल बनवलं होतं. काय साईज आहे, भारी साईज आहे धंड्याची. आतापर्यंत आपल्याला खेकडे बघा किती भेटले, पाच मोठे मोठे खेकडे आणि हा सहावा. पिशवी एकदम भरली आणि आपलं जेवायचं काम सुद्धा झालंय. मित्रांनो मी जास्त मासे किंवा खेकडे पकडत नाही, जेवढे आपल्याला गरज आहे जेवणासाठी, जेवढे आपल्याला हवे आहेत ना मी तेवढेच पकडतो आणि घरी निघून जातो. आता सहा खेकडे भेटले आहेत मोठे मोठे, त्याच्यामुळे मी आता घरी जाणार आहे. आपल्या जेवणासाठी पाच सहा खेकडे पुरेसे होतात, त्याच्यामुळे आता मी घरी चाललो आहे आणि घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवतो खेकडे किती मोठे मोठे आहेत. चला आता घरी जाऊ आपण. मित्रांनो आता खेकडे पकडून आपण घरी आलो आहोत आणि हे बघा आजचे खेकडे. चला आता पलटी करून दाखवतोय तुम्हाला आज आपण काय काम केलंय ते.
बघा भारी काम. सहा खेकडे भेटलेत आपल्याला, पण एकदम मोठे मोठे, भारी साईज, कडक काम झालंय, एक नंबर. बघा खूप खेकडे आहेत, आपल्या जेवणासाठी एकदम पुरेसे आहेत. मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या कमेंट आल्या होत्या की आपल्याला खेकडे पकडून दाखवायचे, तर आज आपण खेकडे दाखवले. आणि जर तुम्हाला आजची खेकडे आवडले असेल, आजची पद्धत आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.